आणि यानंतर पुढची एक धक्कादायक बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये पित्यानं आपल्या विवाहित मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या केल्याची धक्कादायक घटना ही घडलेली आहे. वर्षभरापूर्वीच मृत तरुणी संजीवनीचं अगदी थाटामाटात लग्न झालं होतं. मात्र लग्नाच्या आधीपासूनच तिचे दुसऱ्या तरुणाशी प्रेमसंबंध होते आणि लग्नानंतरही ते कायम होते. घरातील मंडळी बाहेर गेल्याचं निमित्त साधून संजीवनीनं प्रियकराला घरी बोलावलं. मात्र घरचे वेळेपेक्षा आधी हजर झाल्यानं तरुणी आणि प्रियकराला नको त्या अवस्थेत रंगेहात पकडलं. यानंतर संतापलेल्या सासऱ्यांनी मुलीच्या वडिलांना फोन करून घरी येऊन जाण्यास सांगितलं. यानंतर आरोपीनं मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारहाण करून त्यांची हत्या केली. दोघांचे मृतदेह विहिरीत फेकून दिले. त्यानंतर मुलीचे वडील आणि आरोपी मारुती सुरणेनं स्वतः police स्टेशनमध्ये जाऊन या गुन्ह्याची कबुली दिली आहे.